Dapoli विधानसभा क्षेत्रात आमदार योगेशदादा कदम यांनी महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने राबवलेल्या उपाययोजना सध्या मोठा कौतुकाचा विषय ठरतोय. महिला बचत गटांसाठी उभारण्यात आलेली इमारत, स्वयंरोजगाराच्या दृष्टीने घेण्यात आलेली विविध प्रशिक्षण शिबिरे, महिलांच्या आरोग्याला प्राधान्य देत राबवण्यात आलेली विविध आरोग्य तपासणी शिबिरे, महिला बचत गटाच्या उद्योगांना प्राधान्य आणि प्रोत्साहन देण्यासाठी राबवण्यात आलेले धोरण, या सगळ्यांमुळे मतदारसंघातील महिला वर्गात समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय. मागील जवळपास 6 ते 7 महिन्यांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सुरू असलेल्या विभागवार महिला मेळाव्यातून ही बातमी समोर येते. आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी सौ श्रेयाताई कदम यांच्या नेतृत्वात हे महिला मेळावे आयोजित केले जात आहेत. या मेळाव्यांना महिलांची लाभणारी उपस्थिती आणि मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे योगेशदादा कदम यांच्या विजयात आम्हा महिलांचा सिंहाचा वाटा असेल, असा विश्वास सौ श्रेयाताई कदम यांनी एका मेळाव्यादरम्यान व्यक्त केला आहे.
एक महिना आधी मी देगाव इकडे आलेली आणि महिलांना आपण भेटलो आणि महिलांच्या अडीअडचणी जाणत असताना असं कळलं की इकडे डॉक्टर नाही आहेत आणि महिलांची व सगळ्या सामान्य इकडे जे राहणारे लोक आहेत त्यांची खूप अडचण होते. आणि तेव्हाच शबनम मॅडमने आम्हाला सुचवलं की आपले डॉक्टर साहेब आहेत ज्यांचं आपण इकडे क्लिनिक उघडू शकतो. आणि मला वाटतं योगेश दादांच्या सपोर्टने आज आपण तो क्लिनिक उघडलेला आहे, त्याचं आज मी उद्घाटन केलं आहे. आणि मला असं वाटतं त्याच्याने गावाच्या सगळ्या लोकांना बऱ्यापैकी त्यांच्या आरोग्याला फरक पडेल. ह्याच्यासोबत आज आपण योगेशदादांमार्फत शिवतेज आरोग्य संस्था ह्याच्याकडनं योगिता डेंटल कॉलेजची स्टुडंट्स इकडे आलेत आणि डेंटल कॅम्प राबवला आहे. डेंटल कॅम्पसोबत आपण मेडिकल कॅम्पसुद्धा राबवला आहे आणि ब्लड चेकअपसुद्धा घेतलेलं आहे. म्हणजे इकडे जे कोण लोकं येतील त्यांना बिना कुठलाही पैसा खर्च केला मोफतमध्ये त्यांचं डेंटल चेकअप होईल, त्याच्यासोबत दातांचं क्लीनअपसुद्धा होईल. ह्याच्या पुढे जाऊन जर त्यांच्या दातात कुठलेही वेगळे म्हणजे त्यांना कॅप लावायची गरज पडेल किंवा जास्त ट्रीटमेंट लागेल तर त्यांना आपण मोफत बससुद्धा ठेवली आहे, जी आठवड्यातून 2 दिवस बस जाणार आहे आणि आपण वाकवलीला त्याचा स्टॉपसुद्धा करणार आहे. म्हणजे जे कोण आपले पेशंट्स असतील ते त्या बसमधनं जातील, डेंटलला चेकअप घेतील आणि परत येतील. ह्याच्यासोबत मेडिकल चेकअपमध्ये सुद्धा कसं होतं, 40च्या वरती महिलासुद्धा स्वतःच्या आरोग्याकडे बिलकुल लक्ष देत नाही आणि कोणाची शुगर वाढते, कोणाला काय त्रास असतो आणि खूपच दुर्लक्ष करतात महिला आपल्या तब्येतीकडे. तर महिलांसाठी हा खास आपण कॅम्प ठेवला आहे. पुरुषांनासुद्धा इकडे आपण चेकअप ठेवलं आहे की त्यांनी यावं आणि डॉक्टरांकडे तपासणी करावी आणि त्याच्यानंतर डॉक्टर सांगितल्यानंतर आपण जे काय ब्लड टेस्ट लागतील ते ब्लड टेस्टसुद्धा इकडे करू. मग लिपिड प्रोफाईल असू दे, CBC count असू दे, ब्लड शुगर असू दे, हे सगळी तपासणी करू आपण आणि त्यांना जी काय त्याच्यावरती पुढे औषधं असतील, काही लागेल त्याच्यातसुद्धा आपण मदत करू. आणि खरं तर योगेशदादांचं स्वप्न आहे म्हणजे महिला सशक्तीकरण सोबत आज महिलांचं आरोग्य ह्याच्यावर सुद्धा लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हा पाऊल उचललेला आहे. आणि ही कॅम्प केवळ देगाव नाही तर आपण अख्ख्या दापोली मतदारसंघाच्या गावात गावात पोचून महिलां आणि सगळ्या पुरुषांसोबतकडे पोचून आपण त्यांना जास्तीत जास्त त्यांचं आरोग्य कसं चांगलं करता येईल त्याच्यासाठी आपण हे कॅम्प घेत आहोत. खरं सांगायला गेलं तर इलेक्शन जवळ आले फक्त त्याच्यासाठी नाही, पण गेले 5 महिने तरी मी फिरते आणि गावात गावात जाते. आणि कसं असतं, शेवटी दादा एक पुरुष आहेत, जेव्हा ते गावात जातात महिला काय करतात, आरती घेऊन येतात आणि आरती करतात आणि बाजूला होतात. महिलांच्या ज्या अडीअडचणी आहे ते कधीच दादांपर्यंत पोचू शकत नाही. तर माझं स्वप्न एवढंच आहे, दादांनी मला एकच काम दिलं आहे की श्रेया तू महिलांपर्यंत पोच, त्यांच्या काय अडीअडचणी आहे ते तू समजून घे, म्हणजे मला पण ते कळतील आणि आपण त्याचं काय ते निवारण करू. आणि खरं म्हणजे तर मला आश्चर्य वाटतं की गेल्या 5 नाही तर 25 वर्षात कुठल्याही आमदाराची बायको बाहेर पडलेली नाही आहे आणि महिलांसाठी कोणी हा पाऊल उचलला नाही आहे. तर मला खरंच बरं वाटतं की आज योगेशदादांनी स्वतःच्या घराच्या महिलेला बाहेर काढलं आहे, कारण का जेव्हा स्वतःच्या घरातली महिला बाहेर पडते तेव्हा बाकीच्या घरातल्या महिलासुद्धा पुढाकार घेणार आणि बाहेर येणार. आणि आज तुम्ही बघाल माझ्यासोबत ही अख्खी शिवसेना महिला आघाडीची टीम आहेत आणि या गावाला तर मी म्हणजे खरंच या गावाचे मी अभिनंदन करेन की इकडे अख्खी फौज ही महिलांचीच आहे. तर खरं अभिमान वाटतो जेव्हा अशी कुठली गोष्ट घडते आणि खूप चांगलं वातावरण आहे. आणि मला असं वाटतं दादा पुढच्या निवडणुकीत आमदार होणार आणि ह्याचा सिंहाचा वाटा माझ्या शिवसेनेच्या महिलांचा असणार.
आमदार योगेशदादा कदम यांनी महिला सक्षमीकरणासाठी उचललेली पावले, त्यासाठी राबवलेल्या उपाययोजना, मतदारांशी त्यांचे थेट आणि जिव्हाळ्याचे असलेले संबंध आणि त्यात भरीस भर म्हणून श्रेयाताईंकडून मिळणारी आपुलकीची वागणूक या सर्वांमुळे दापोली मतदारसंघात योगेशदादा कदम यांनी एक कौटुंबिक वातावरण निर्माण केल्याचं पाहायला मिळतंय. तालुक्यात विविध ठिकाणी आयोजित होत असलेल्या या महिला मेळाव्यातून महिला भगिनींनी उत्स्फूर्तपणे दिलेल्या या प्रतिक्रिया या कौटुंबिक वातावरणाची आणि योगेशदादा यांच्या प्रती असलेल्या विश्वासार्हतेची खात्री पटवून देण्यास पुरेशा ठरतात.
नमस्कार, माझं नाव पूनम संजय पवार. मी आगरवांगणी गावामध्ये राहते. आज या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या लाडक्या, आमचे आमदार आहेत लाडके योगेशदा कदम यांच्या सौभाग्यवती श्रेयाताई कदम यांचं या ठिकाणी आगमन झालं होतं. खरंच आज एक बहीण म्हणून त्यांनी आज आमच्याशी हितगुज साधलेला आहे. आमच्या प्रत्येक अडचणी, आम्हाला येणारे प्रॉब्लेम्स, जे काय आमच्या गोष्टी होत्या त्या आज आम्ही त्यांना आमची सख्खी बहीण असल्यासारखी त्यांची शेअर केलेल्या आहेत. आज आम्हाला या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे. आपल्या प्रत्येक योजना, शासनाच्या ज्या काही योजना आहेत, जसं आता लाडकी बहीण योजना चालू आहे, अशा अनेक योजनांची माहिती त्यांनी आम्हाला आज या सगळ्या महिलांमध्ये अगदी जमिनीवर बसून आमच्यासोबत या ठिकाणी उत्कृष्टरित्या आम्हाला दिलेली आहे. आज खरंच इतका महिला वर्गाला आम्हाला आनंद वाटतोय की इतकं पहिल्यांदाच एखाद्या आमदाराच्या आमदाराची पत्नी आमच्यामध्ये बसून, आमच्या समवेत जमिनीवर बसून आमच्याशी हितगुज साधते, हे आमचं सौभाग्य आहे खरं तर. आज आम्ही सगळ्या महिला खूप खुश आहोत की आज आम्हाला आमच्या योगेशदादांच्या निमित्ताने अशी एक बहीण मिळाली की आम्ही तिला आमच्या मनातलं सगळं अगदी बिनधास्तपणे सांगू शकतोय. अगदी कुठलीही आमचे प्रॉब्लेम अगदी पर्सनल जरी असतील तरी आमचे ते त्यांच्याशी शेअर करू शकतोय. आज मी खरोखर आमच्या आमदारांचं खरोखर आम्हाला अभिमान आहे की आज असे आमदार आम्हाला लाभले ज्यांच्यामुळे अशी बहीण आम्हाला लाभली. खरंच मी श्रेयाताईंना खूप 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 आभार मानते श्रेयाताईंचं की या ठिकाणी त्या आज आल्या, आम्हाला उत्कृष्ट पद्धतीने माहिती दिली. आम्ही अगदी आमच्या काही प्रॉब्लेम असेल आम्ही बिनधास्त श्रेयाताईंना फोन करू शकतो याची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. असेच आम्ही श्रेयाताईंच्या पाठी निमित्ताने त्या आमदारांच्या पाठी कायम उभे आहोत. याच्या अगोदर होतोच, आताही आहोत आणि याच्या पुढे आमचा सगळा महिला वर्ग हा आमच्या दादांच्या पाठी खंबीरपणे उभा राहून त्यांना यशस्वीरित्या पुढे पाठवू याची मी आपणास ग्वाही देते. धन्यवाद.
नमस्कार, मी वैदेही विनोद आंबेकर. आज दाभोळ पंचायत गणात श्रेयाताई योगेशदादा कदम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्या आगमनानुसार मी त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करते आणि आज या ठिकाणी त्यांनी खूप छान असं मार्गदर्शन केलं आहे. खरं तर महिलांना महिला सक्षमीकरण, महिला पुढे याव्यात, महिलांचं सक्षमीकरण व्हावं यासाठी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं आहे त्यांनी. आणि आमच्यामध्ये म्हणजे खूप छान असं हितगुज, छान असं बोलणं झालं आमच्याशी खूप चांगल्या प्रकारे संवाद साधला त्यांनी आणि खूप चांगली अशी आमच्याकडून जे काही आमचे प्रश्न होते ते मांडून त्यांनी आज आमच्या पुढ्यात प्रश्न मांडलेत आणि त्यांचं चांगलंसं निरसर करून आम्हाला खूप छान असं मार्गदर्शन केलं आहे. आणि त्याचबरोबर आमचे दादा आमदार योगेशदादा कदम यांना खरोखरच खूप छान अशी कार्यप्रणाली आहे त्यांची कुशल कामगिरीची आणि खरोखरच आमच्या गावाचा विकास त्यांच्या माध्यमातून पुढे चांगल्या प्रकारे सुरू आहे. आणि याच माध्यमातून आम्ही सर्व महिला वर्ग आज सगळ्या महिला बहिणी आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी राहू आणि त्यांना बहुमताने विजयी मिळवून देऊ अशी मी ग्वाही देते.
तर एकूणच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दापोली विधानसभा क्षेत्रात महिला मतदारांमध्ये निर्माण झालेलं हे वातावरण योगेशदादा कदम यांच्या विजयाची खात्री देणारे ठरत आहे. तर याच निर्माण झालेल्या वातावरणामुळे हैराण झालेले विरोधक मात्र आमदार योगेशदादा कदम आणि श्रेयाताई कदम यांच्या बॅनरशी छेडछाड करण्यातच समाधान मानत असल्याच्या मिश्किल प्रतिक्रिया सध्या शिवसैनिकांमधून उमटत आहेत. Prashant Kamble, DNA news, Dapoli.